आज आपण आलेलो आणेवाडीच्या मैदानात आणि आणेवाडीच्या मैदानात अ, प्रथम क्रमांकाचा मानकरी अ, पक्षा बैल आहे. तर अ, आज आपण अ, जाणून घेऊयात. अ, दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, गाडी आज अ, कशी पडली, गटापासून काय नियोजन कसं झालेलं
अ, प्रथम मी सांगतो, आप्पा पैलवान शेंदूरजणे वाई, माझं गाव शेंदूरजणे. माझ्या गावातली कमीत कमी आज पंचवीस बैल फॉर्मला पळत होती. काही कालांतरानं मैदान बंद झाल्यामुळं आमच्या गावातली बरीचशी माणसं आता थोडासा त्याच्या ना कळतापणा करायला लागलीत. पण सगळ्यांचा आशीर्वाद, जुने आमचे गाडा मालक ज्या मैदानात जाईल तिथं आमच्या गाड्या कमीत कमी तीन तीन गाड्या आमच्या फायनलला राहत होत्या. पण थोडंसं आत्ताच्या बंदीच्या काळात जे थोडेसे आमच्या गाववाल्यांनी दुर्लक्ष केलं, त्यामध्ये आता आम्ही थोडंसं, माझा काय व्यापार आहे, मी माझी कमीत कमी पन्नास बैल पळतात मैदानात. मी दिल ते माझा बैल पळतोच. माझं एक नाव आहे आप्पा पैलवान शेंदूरजणे म्हणून. हा व्यापारातला बैल आहे, शेतीला आणलेला चौसा बैल असा आम्ही चालू केला आहे. आणि आमच्या भैरवनाथाच्या कृपेनं माझ्यावर थोडासा आमच्या नाथाचा आशीर्वाद असल्यामुळे आमचा बैल कधीही न पळलेला असा माझा बैल आजपर्यंत कधीही बाहेर गेलेला नाही. माझा बैल सरळ पळतो, गाडीन मार खाऊ द्या राहू द्या, हा खेळ आहे. खेळात काय कोण कोणाची मा- गाडी मारणार किंवा आपली मारणार, खेळ आहे. खेळात काय खेळ खेळायचा असतो. माझे मित्र योगेश दादा फाळके आणि आमच्या महत्वाचं बैलाचं जे अख्खं नियोजन करतात ते माझ्या खास मित्र ज्ञानेश्वर दादा, आमचे सुट्टी मेकर म्हणता येणार नाही, ते आमच्या बैलाचे मालक आहेत. मी बैलाकडे माझ्या जात नाही, माझ्या बैलाचं अख्खं नियोजन मग आमचे माऊली करतात, त्यामुळे माऊलींचा आभार आहे. आमचे मित्र सातारा रोडचे अं, योगेश दादा असतील, चंदन दादा असतील, सगळे गावातलं आमच्या आमच्या मित्राचा हा एक चांगला बैल पळतोय. आता आम्ही लवकरच आमची गाडी एक आणणार आहे, आमची गावातली गावचीच गाडी आणणार आहे.
आहे? गा- गावचीच गा- गावचीच गाडी.
आमचे गणेश दादा आहेत, हे आमचे मित्र परिवार आहे सगळे, अभि फाळके आहेत आमचे. मला लहानपणापासून बैलाचा नाद, बैलातनं जे घडवलेले ते आमचे गंगाराम दाजी कांगडे बापू, मला लहानपणापासून बैलाचं वेड लावणारे तेच आहेत. आणि आमच्या नाताच्या चरणापासून आम्हाला हे आज बक्षीस मिळलं. ज्याचा बैल पळतो, माझा बैल दोन्ही खांदे कडन पळतो. मी कधीच म्हणत नाही की माझा बैलाची पावती मत नाही होते. मी देवाला प्रार्थना करतो, मला कडन येऊ दे गाडी, माझा बैल कडन पळला पाहिजे, कडन गाडी मारली पाहिजे, तो खरा बैल असू द्या. चला, मी कुणाच बैलाला नाव ठेवत नाही.
आज अ, गाडी आपली कशी पडली, म्हणजे गटापासून प्रवास सांगा जरा, कुठल्या तासाला होती?
नाही, मी गाडीकडे नव्हतोच, ते आमचे माऊली आणि योगेश दादा ते सांगतात तू गाडीकडे यायचं नाही, गाडी आमची आम्ही पळावतो. हे माझा व्यापार आहे. मी खरं एक पाच सात खोंड घेऊन आलो होतो विकायला, मी तिकडेच होतो. मी आता फायनलला ह्यांच्यापाशी आलोय.
मग आज आनंद काय सांगाल म्हणजे आता?
आनंद माझ्या मित्रांचाच, हे मित्रांना जो आनंद आहे त्यांच्यापेक्षा आनंद मला कमी कुठलाच नाही. म्हणजे माझा मित्र आहे अभिजित शिंदे, त्याच्या गावचं मैदान आहे, छोटा आहे बंदूक आहे माझा. हे आमचं म्हणजे माझ्या नावाचा हा बैल पळणे नव्हे, हा माझा बैल नव्हे, हा माझ्या मित्रांचा बैल आहे सगळ्या.
अ, सुट्टी मेकर कोण होता?
सुट्टी मेकर बैल सांभाळणारे, बैल घेऊन येणारे, मैदानावर एकटा बैल घेऊन आलाय हा आज एकटाच. सगळे जे ते म्हणतात आम्ही गाडी येतो, माऊली येणार बैलाचं उरकणार, तोच गाडीत बैल भरतो, सगळं करून तोच येतो. आणि माझा मित्र योगेश फाळके, त्यांचा हा मित्र समीर आमचा ते हनुमा, सगळे आमचे मित्र आबा फाळके असतील, आमचे गावकरी सगळे. म्हणजे मी बैलाकडे नसतो, माझा बैल असला तरी माझा नसल्यासारखा आहे माझा बैल, खरं या सगळ्या मित्रमंडळींचा आहे. आणि खेळ आहे हा, खेळात काय त्याला आज मार खाणार उद्या राहणार असं काय नाही.
अ, पक्षाबरोबर कोण कुठला होता?
पक्षाबर आमचे पप्पू शेठ गायकवाड रायगावचे, त्यांनी मला सांगितलं आप्पा एक नंबर करायचा, मी बैल घालतो. मी त्या त्यांची माझी फार मैत्री. मग ते पप्पू शेठकडे एक बैल होता गुरव शेठचा म्हणून शंकर है ना, शंकर त्यांनी घातला आणि खरोखर त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण करून दाखवला. पप्पू शेठ आता तिकडे असतील.
ड्रायव्हर कोण होता आपल्या गाडीवर आज?
ड्रायव्हर कोण होता?
विशाल ड्रायव्हर.
Vishal driver, Vishal driver.
Semi गट
हा, कारंडवाडीच्या ड्रायव्हरने गाडी गटन शेमी आणली.
गटन सेमी काढला. काय काहींचं पैर महिना महिना दोन दोन महिना होते, पण ह्या बैलाचा पैरा झालेला आम्हाला काहीच माहित नाही.
अ,
आज कळलं की आज बैल पडला शंकरवर, ती पण ह्याचा फोन आला सकाळी, पप्पून बैल घातला
आम्हाला काय नाही, आमचं काय आम्ही नसतो यात.
तुमच्या गावचं मैदान असून पण तुम्हाला कळलं नव्हतं.
शंकर, माहितच नाही ना कसं आहे, काय नसं विषय.
नाही आमचं काय नसतं, आमचं कोणाबर पण आणायचे.
काय काहीचं पैर महिना महिना असतात, दोन दोन महिना असतात, पण आम्हाला माहितच नाही की ह्याच्यावर शंकर पळला
आणि महत्वाचं एक रुपया असता काय ह्या बैलाची आम्ही वायदी घेतली नाही आणि ह्या बैलाला शंभर रुपये कोणाला वायदी पण दिली नाही आणि घेणार पण नाही.
आणि घेणार पण नाही.
कोणी माझा नंबर घ्या, गरीबाचा एखादा बैल असला आप्पा पैलवान शेंदूरजणे फुकट बैल आणणार त्याच्यापाशी आणि त्याला फुकट पळवणार. नवीन नादात हे पहिऱ्याचं वायदीचं मधले दलाल झाल्यात, असं बरेच विषय झाल्यात. नको आपल्याला काय करायचंय, लोकांचं सांगायची आपली गरज नाही.
पायऱ्याला वगैरे काय प्रॉब्लेम येत नाही ना त्याला? पायऱ्याला काय प्रॉब्लेम वगैरे काय येत नाही ना?
नाही काय कोणा आम्ही येईल त्याच्यावर हाणतो. आमच्या देवाचा आशीर्वाद आहे, आमचा बैल पळला तर गाडी राहील.
पक्षाने एक नंबर केला, आम्हाला अभिमान वाटला. गावच्या देवाचा आशीर्वाद आहे पक्षामागं. आमच्या मामाचा बैल पळतो, आम्हाला अभिमान आहे. सर्व गावकऱ्यांचे आभार. छोट्या दादा अब्बास पैलवान, गणेश दादा मोरे, योगेश फाळके पैलवान, सगळ्यांचा आभार.
अ, म्हणजे तुम्ही आता मैदानात सकाळपासून होता का?
हो, सकाळपासून.
अ, तुम्ही काय सांगाल? आज
काय नाही, मी काम होतो, कामानं यांना फोन केला, ही गाडी लागली, ही म्हणली गाडी लागली. मी आपल्या घरनं पटदिशीने आलो.
सेक फर्स्ट करून फर्स्ट फर्स्ट शिफ्ट कर.
आलो तर हा फर्स्ट कर फर्स्ट करून आलो. सेमीला गाडी खाली पळा गेली, गाडी मधनं सगळ्यांबरोबर होती, पण पुढे एवढी पळली गाडी, एवढा बैल पळला की त्याला मापच नाही, एवढा पळला बैल. आणि से फायनलला परत आत्ता बी गेलो, बैल काय खाली थांबायच मागत नव्हता, पण गाडी बी इतकी भारी सुटली आज. आणि स- खाली जाताना सांगून गेलो की एक नंबर करणार आम्ही आज ह्या मैदानात.
पाहिजे लावली.
आणि.
भैरवनाथाच्या नावानं.